लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राणी एकटीच तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि सगळ्या गोष्टींचा विचार करून ती खूप रडत असते. त्याचवेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येते. राणीची अवस्था तिला बघवत नाही, तर राणी तिला मिठी मारूनच रडायला सुरुवात करते. रुक्मिणी तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करते. तर राणी म्हणत असते, काकू मी तुमचं आधीच ऐकायला हवं होतं, सिंधूला मी या घरात घेऊन यायला नको होतं, पण मी सिंधूला आणि सावीला या घरात घेऊन आले. माझ्या हातून खरंच खूप मोठी चूक झाली. तर रुक्मिणी तिला म्हणत असते की राणी मी तुला आधीच सावध केलं होतं, पण तू माझं ऐकलं नाही. तर राणी रडतच म्हणते की काकू माझं एकही स्वप्न का पूर्ण झालं नाही, माझी सगळी स्वप्न अपूर्णच राहिली. पुढे ती म्हणते की माझं आणि राघवचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. राघवने मला लग्न करण्याचं प्रॉमिसही केलं होतं, मात्र रायासाठी त्याने ते प्रॉमिस मोडलं आणि मला रायासोबत लग्न करायला सांगितलं. रायासोबत लग्न करून मी या घरात आले, पण काय झालं, दुसऱ्याच दिवशी राया मला सोडून निघून गेले. त्यानंतर ते परत आले, पण आम्ही एकमेकांना समजून घेणार, आमच्या संसाराला सुरुवात होणार, त्याआधीच राया हे जग सोडून गेले. आणि मग त्यानंतर सिंधूचं बाळही गेलं आणि त्यासाठी सगळ्यांनी मला जबाबदार ठरवलं. आणि ते ऐकून रुक्मिणीला वाईट वाटतं, ती खाली मान घालते. तर राणी म्हणते की त्यानंतर मी राघव आणि सिंधूच्या बाळाला जन्म देण्याचा निर्णय घेतला, त्यांची सरोगेट मदर झाले, पण बाळाला जन्म दिल्यानंतर सिंधू मला त्याच्यापासून लांब ठेवायला लागली आणि त्यानंतर तर तिने अंकुरला माझ्यापासून इतकं लांब नेलं की मी पुन्हा कधीच त्याला भेटू शकले नाही. आणि पुढे ती म्हणते की आता मी राघवसोबत लग्न केलं, मला असं वाटलं की विनूच्या रूपात मला पुन्हा अंकुर मिळाला, पण काहीच उपयोग झाला नाही, कारण विनूला माझ्यापेक्षा त्या सिंधूची जास्त ओढ आहे. माझा संसारही अपूर्णच राहिला. आणि ती रडतच रुक्मिणीला म्हणते की काकू आता मी काय करू, मला खरंच कळत नाहीये. तर रुक्मिणी तिला सांगते की राणी तू अशी खचून जाऊ नको आणि हार मानू नको. आता फक्त तू दोन गोष्टी लक्षात ठेव. पहिली म्हणजे तुझं आणि राघवचं लग्न अपूर्ण राहिलं आहे हे त्या सिंधूला कळता कामा नये. आणि त्यावर राणीसुद्धा हो म्हणते. तर रुक्मिणी तिला सांगते आणि काही झालं तरी आपल्याला त्या सावीला या घराबाहेर काढायलाच हवं, कारण ती राघवची मुलगी आहे, या गोष्टीवर माझा विश्वास नाही. आणि त्यावर राणी हो म्हणते. तर दुसरीकडे राघव त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. त्याला घडलेला सगळा प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत असतो आणि त्यामुळे तो खूप चिडतो. तो मनाशी म्हणत असतो की सिंधू तू माझ्यासोबत अशी का वागली, सावी माझी मुलगी आहे ही गोष्ट तू माझ्यापासून का लपवली, तुला कसं वाटलं की मी माझ्या मुलीपासून दूर राहू शकतो, तुझा माझ्यावर माझ्या प्रेमावर विश्वास नव्हता का? आणि त्यानंतर त्याला घडलेला प्रत्येक प्रसंग पुन्हा आठवतो आणि तो चिडून त्याच्या टेबलवर असणाऱ्या फाईल, फोन सगळं काही इकडे तिकडे फेकून देतो. तर दुसरीकडे सिंधू अजूनही पोलीस स्टेशनमध्येच असते. ती कॉन्स्टेबल शिंदे तिला चहा आणून देते, मात्र सिंधू चहा घ्यायला नकार देते. ती म्हणत असते की मला माझ्या मुलीकडे जायचं आहे.
तर कॉन्स्टेबल तिला सांगते की गुपचूप चहा घे, तुला कुठेही जाता येणार नाही. त्यामुळे सिंधू रागातच तिच्याकडे बघते. तर ती कॉन्स्टेबल सिंधूला धमकी देत म्हणते की हे डोळे खाली कर, नाहीतर माझ्या इतकी दुसरी कोणी वाईट नाही. मात्र सिंधू तिचं काही ऐकत नाही, ती रागातच तिच्याकडे बघत असते. तर दुसरीकडे राजश्री रत्नाकरसाठी चहा घेऊन येते. घडलेल्या प्रकारामुळे तो सुद्धा टेन्शनमध्येच असतो. राजश्री त्याला समजावते की इतका नका विचार करू, सगळं काही होईल ठीक. तर रत्नाकर म्हणत असतो की तसं नाही गं, पण राघव इतका मॅच्युअर आहे, पण मग कधी कधी तो असा वेडेपणा का करतो ना तेच मला कळत नाही. तर राजश्री म्हणते पण टाळी एका हाताने वाजत नाही ना, एवढ्या समजूतदार मुलीने सुद्धा वेडेपणा केलाच ना. आणि त्यावर तो सुद्धा हो म्हणतो. त्याचवेळी रुक्मिणी आणि राणी त्या ठिकाणी येतात. राजश्री त्यांच्यासाठी चहा आणायला जाते. तर राणी रडतच रुक्मिणीला म्हणत असते की काकू काय करावं ना तेच मला सुचत नाही. तर रुक्मिणी म्हणते की राणी तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. जरी त्या सिंधूने आता पद्धतशीरपणे बाजी मारली असली ना तरी मात्र तिचं वाक्य पूर्ण होण्याच्या आतच रत्नाकर म्हणतो की वहिनी हे काय बोलतेस तू, सिंधू तर सावीला घेऊन दहीगावला जाण्यासाठी निघाली होती ना, राघवच सावीला पुन्हा इथे घेऊन आला आणि तिच्यासाठीच सिंधूला पुन्हा यावं लागलं. मात्र रुक्मिणी म्हणते की तू त्या सिंधूची बाजू घेऊ नको. तर रत्नाकरही वैतागून म्हणतो की वहिनी तुझं कसं झाले माहिती आहे का, जर एखादा माणूस तुझ्या मनातून उतरलं ना तर त्याचीसुद्धा काही बाजू असू शकते, तो सुद्धा बरोबर असू शकतो, हे तू मान्यच करत नाही. तुझ्यासाठी फक्त काळे आणि गोरे हे दोनच वर्ग आहेत, म्हणजे जे तुझ्या मर्जीतले ते गोरे आणि जे तुझ्या मर्जीतले नाही ते काळे, ग्रे कलर असतो हे तुझ्या लक्षातच येत नाही. मात्र त्यामुळे रुक्मिणी त्याच्यावर खूप चिडते. ती म्हणते की मी बघते ना सिंधू आल्यापासून तुझं वागणं किती बदललंय ते. त्यावर रत्नाकर म्हणतो की माझं वागणं बदललेलं नाही आहे, मला फक्त इतकंच वाटतं की कोणावरही अन्याय होऊ नये. आणि त्याचवेळी घरातील इतर सर्वजणही त्या ठिकाणी येतात. ऋतुजा आणि रेश्मासुद्धा लगेच राणीची आणि रुक्मिणीची बाजू घेत रत्नाकरसोबत वाद घालायला सुरुवात करतात. त्या म्हणत असतात की जर ती सावी राघवची मुलगी असती तर सिंधूने DNA report का जाळले असते. आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की तुम्ही सिंधूला ओळखता ना, मग तिने असं का केलं तुम्हालाही माहिती असेलच. मात्र त्यावेळी ऋतुराजमध्येच म्हणतो की या सावी प्रकरणामुळे आपलं घर राजकारण्यांसारखं झालं आहे, घरात दोन गट तयार झाले आहेत, एक सत्ताधाऱ्यांचा आणि एक विरोधकांचा. मात्र रिषभ म्हणतो की बाबा तुम्ही प्लीज काहीच बोलू नका आणि त्यामुळे तो गप्प बसतो. त्यानंतर राणी रत्नाकर आणि राजश्रीला विचारते की तुम्ही खरंच सावीला तुमची नात मानलं आहे का? आणि त्यावर ते दोघेजण म्हणतात की राणी आम्हाला तुझी अवस्था कळत आहे, पण तू सुद्धा आम्हाला समजून घे. जर राघव आणि सिंधू सांगत असतील की सावी त्यांचीच मुलगी आहे तर त्या नात्याने ती आमची नातच झाली ना. आणि प्रत्येक नातवंड आपल्या आजी आजोबांना प्रिय असतंच. आणि त्यांचं ते उत्तर ऐकून राणीला खूप वाईट वाटतं. तर ऋतुजा आणि रेश्मा एकमेकींकडे बघून हसत असतात. दुसरीकडे सावी झोपेतून उठते. विनू तिच्या शेजारीच बसलेला असतो. तो सावीचा ताप चेक करतो. तिचा ताप उतरलेला बघून त्याला खूप आनंद होतो. तर सावी त्याला विचारत असते की विनू, मी तर आईसोबत दहीगावला चालले होते, मग मी इथे कशी आले? त्यावर विनू सांगतो की बाबा तुला इथे घेऊन आलेत आणि त्यावेळी तुला खूप ताप होता, तुझे डोळे देखील उघडत नव्हते. आणि मग सावीला स्टँडवर घडलेला सगळा प्रकार आठवतो. ती म्हणते की पोलीस काका मला इथे घेऊन आलेत, पण मग माझी आई कुठे आहे? त्यावर विनू म्हणतो की ती इथे नाही आली. आणि ते ऐकून सावी रडायला सुरुवात करते. ती म्हणते की मला माझ्या आईकडे जायचं आहे. तर दुसरीकडे सिंधूला देखील तिची खूप आठवण येत असते. तर इकडे रुक्मिणी आणि रत्नाकरचा वाद अजूनही सुरूच असतो. रुक्मिणी त्यांना म्हणत असते की तुमचं सिंधू आणि सावी पुराण आता बंद करा. आणि त्याचवेळी सावी विनायक त्या ठिकाणी येतात. रत्नाकर रुक्मिणीला थोडा वेळ गप्प बसायला सांगतो. तर सावी रडतच राजश्रीकडे जाते आणि तिला सिंधूबद्दल विचारते. तिला काय उत्तर द्यावं हे राजश्री रत्नाकरला कळत नाही. त्यानंतर रत्नाकर तिला सांगतो की सिंधू विनूच्या आश्रमात गेली आहे, ती थोड्याच वेळात परत येईल. मात्र सावी काही ऐकूनच घेत नाही. ती रडतच म्हणत असते की आजोबा प्लीज मला माझ्या आईकडे जाऊ द्या, मला तिची खूप आठवण येत आहे. तर दुसरीकडे सिंधू रडतच त्या कॉन्स्टेबलला विनंती करत असते की मला तुमच्या मोठ्या साहेबांसोबत बोलायचं आहे, मला माझ्या मुलीकडे परत जायचं आहे. पण ती काही ऐकत नाही आणि त्यामुळे सिंधू चिडून म्हणते की आता मी माझ्या मुलीला परत मिळवण्यासाठी काय करते ते बघाच. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू एका इन्स्पेक्टरची बंदूक घेते आणि सगळ्यांवर उगारत तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करते. पण त्याचवेळी DSP sir तिथे येतात. सिंधू त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगते आणि मग ते सिंधूला म्हणतात की तू तुझ्या मुलीला भेटण्यासाठी जा, कारण मी राघवला एका मिशनवर पाठवलं आहे. जोपर्यंत तो परत येत नाही तोपर्यंत तू या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढ. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.